गजाननाचे भक्त आहेत आणि अविरतपणे या ठिकाणी ते सेवा देत आहेत. समितीमध्ये सुद्धा या ठिकाणी चिखलीचे आहेत. साहेब, आपलं नाव? अच्छा, बरं, काय सांगणार, आज पायी दिंडीमध्ये या ठिकाणी पालखीच्या पाठीमागे चालतंय?
ही एक सेवा आहे, दरवर्षीप्रमाणे सेवा करू राहिलो आम्ही.
सेवा करून राहिले. काय सांगणार गजानन बाबाबद्दल?
हा, गजानन बाबाला प्रसादी आम्हाला भेटलेली आहे, त्यानुसार आम्ही त्यांची सेवा करू राहिलो.
अच्छा, बरं, काय सांगणार भाऊ, कसं वाटतंय आजच्या
मस्त.
मस्त वाटतंय. काही वाटतं, हातपाय वगैरे दुखताय?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
मित्रांनो, हीच आहे ती एनर्जी आणि एनर्जीच्या माध्यमातून ते कार्य करतायत आणि वयस्कर आहेत आणि त्या पायी पायी जात आहेत. गजानन महाराजांच्या भेटीसाठी ते चाललेले आहेत. आजी, आपलं नाव काय?
आपलं गाव पुनोती काकड.
नाव का, तुमचं नाव काय?
शकुंतलाबाई.
किती वर्षापासून पायी पायी चालताय?
बऱ्याच दिवसापासून.
वारी करताय का?
ऋषी पंचमी कधीच नाही हुकू दिली.
नाही?
नाही.
अरे वा, काय वाटतंय, थकवा वगैरे वाटतो काही?
सगळंच वाटते. ते देवाले सांगतो मी, गजानन महाराजाले.
हो का? हो. वा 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 वा. काय सांगणार तुमच्या, अरे बाबा बाबा बाबा, दर्शन नका घेऊ. मित्रांनो, हेच आहे ते गजानन महाराजांचे संस्कार. इथलं वय झालेलं असताना सुद्धा ते पायी पायी चालतायत. काय सांगणार आपण?
म्हणजे एक प्रेरणा मिळते आणि हा एक भक्तीचा उत्साह आहे आणि या उत्साहाच्या भरामध्ये जे अंतर आपण कापतोय त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुखणं वगैरे जे आहे हे कुठल्याही प्रकारचं जाणवत नाही. जय गजानन माऊली.
मित्रांनो, अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि आजी आहेत, वयस्कर आहेत, परंतु त्यांना ओढ लागलेली आहे भेटीची संत गजानन महाराजांच्या ठिकाणी सेवा करतायत. सेवा कशा प्रकारची आहे आणि सेवा कशी करावी मित्रांनो, त्याच्या हातामध्ये सॉक्स आहेत. बेटा, तुझं नाव? बरं, काय केलंय तू? हे सॉक्स वगैरे कशासाठी घातलंय? मित्रांनो, स्वच्छता, स्वच्छता हा अप्रतिम आहे आणि स्वच्छता मोहीम ते राबवतायत. का राबवतायत की आपण जर चहा जर पिला, तो ग्लास जर या ठिकाणी दिसला तर तो उचलायचा आणि कचरा पेटीमध्ये टाकायचा. म्हणजे स्वच्छताला महत्व या ठिकाणी आहे. कारण की श्री संत गजानन महाराज जे संस्थान आहे ते संस्थानमध्ये सुद्धा या ठिकाणी स्वच्छतांचा अभाव नाही. स्वच्छता कशी करावी त्या संस्थांकडून या ठिकाणी शिकावं, तोच उपदेश घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे. कसं वाटतं सर आज?
सर, गेल्या 7 ते 8 वर्षापासून आमची मुक्तांगण फाउंडेशन आहे. मुक्तांगण फाउंडेशनच्या वतीनं आम्ही दरवर्षी पालखीपूर्व आणि पालखीनंतर ही स्वच्छता राबवत असतो आणि पूर्ण रस्ता जे जे ठिकाणी स्टॉल असतात त्या त्या प्रत्येक ठिकाणी आमचे 15 ते 20 असे कार्यकर्ते असतात आणि आम्ही पूर्ण जे लोक फराळाचं हे वाटतात, त्याच्यानंतर जे घाण होती ती घाण कशी काय लवकरात लवकर संपुष्टात यावी असा हा आमचा मेन हेतू आहे.
सर, आपण या ठिकाणी फराळ वाटप केलेलं आहे, काय सांगणार? पोहा वाटप केला या.
दादा, दोन शब्द हे बी बोला की यावेळेस कृपा करून.
किती वर्षापासून करताय?
आम्ही 5 वर्ष झाले हा पोहा वाटप करत आहे. शिरोडीमध्ये राहतो आम्ही. शिरोडी वाशाकडून सर्व या दिंडीला पोहा वाटप करण्यात येत आहे आणि आजची एकदम दिंडी म्हणजे स्वच्छता खूप सुंदर आहे गजानन महाराज संस्थांची. त्यामुळे आमच्या गावाचे खूप सहकार्य भेटते आणि सर्व लोकांचाही सहकार्य आम्हाला भेटतो. त्यामुळे सर्व व्यवस्थित कार्यक्रम.
गजानन महाराजांच्या संत नगरीमध्ये भाविक भक्त आपल्याला भेटलेले आहेत. दादा, आपण कुठून आलात?
मेहकर.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज श्री संत गजानन महाराजांच्या भेटीसाठी आपण आलात?
एक आनंद मिळतो, समाधान मिळते जीवाला.
बरं, किती वर्षापासून आपण भेट घेत आहे?
मी जवळपास 12-13 वर्ष.
पण काय मागणार काय की गजानन महाराजांना काय सांगणार?
आरोग्य, धन संपदा, ऐश्वर.
तुम्हालाच का जनतेला सगळ्यांना?
जनतेला, सर्वांनाच मिळायला पाहिजे.
अच्छा, आपण काय वाटणार?
बस सगळं हेच काय नाही, बस सुख शांती लाभू दे सगळ्यांना. त्यातल्या त्यात आपला प्रगत देश आहे, पण शेतकरीवर अवलंबून आहे सगळं. शेतकऱ्यांना सुखी समृद्धी ठेव.
शेतकरी बांधव जे आहेत, कष्टकरी जी जनता आहे, मुळातच आपला भारत हा म्हणजे कृषीप्रधान देश आहे आणि त्या जनतेला या ठिकाणी सुखात ठेव आणि सुख समृद्धीमध्ये या ठिकाणी नांदो असा आशीर्वाद मागण्यासाठी ते संत गजानन महाराजांकडे ते दर्शनासाठी ते जात आहेत. मेहकरची मंडळी आहे आणि सातत्याने दरवर्षी या ठिकाणी ते याही वर्षी वारी ते करतायत. तरुण बांधव आपल्या सोबत आहेत. आपण कुठून आलात सर?
तर मी शंभर इथून आलो आहे.
अच्छा, बरं, काय सांगणार, आज ही जी दिंडी या ठिकाणी पालखी या ठिकाणी निघते?
तर इथं येणारे सर्व भाविक मंडळ, जे सर्व इथे भाविक आहेत, ते खरंच मनापासून श्रद्धेने इथे येतात आणि त्यांची मनोभावाची जी इच्छा आहे ती खरोखर पूर्ण होते.
आपली किती वारी आहे?
माझी ही पाचवी वारी आहे.
मित्रांनो, 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आज श्री संत गजानन महाराजांची ओढ त्यांना लागलेली आहे आणि ते दर्शनासाठी जात आहेत. या ठिकाणी आहेत. आपण श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी कशासाठी चालला?
आम्ही आज यावर्षी आमचं पाचवं वर्ष आहे गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी. आम्ही बुलढाण्यावरून दरवर्षी मित्रमंडळी येत असतो. इथलं वातावरण एकदम प्रसन्न आणि म्हणजे आल्हाददायक असतं. सर्व भाविक खेड्यापाड्याहून बिना म्हणजे पाण्या पावसाचा विचार न करता सर्वजण येतात. आम्ही दरवर्षी गाडीनं येतो इथं दर्शनासाठी. इथं आल्यावर एक भक्तिमय वातावरण माणसाच्या मनामध्ये रुजतं आणि एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा माणसाला मिळते. त्यामुळे आम्ही सर्वजण गजाननाच्या चरणी लीन होण्यासाठी येतो.
तरुणांना ऊर्जा मिळण्यासाठी ते येत आहेत आणि भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी ते दंग या ठिकाणी झालेले आहेत.